नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. एकनाथ महाराजांच्या घरची पितृ. एकनाथ महाराजांच्या घरी पितृ होती. त्यासाठी स्वयंपाक चालू होता. त्याचा घमघमाट सुटला होता. त्यांच्या दारावरून काही लोक चालले होते. स्वयंपाकाच्या सुगंधामुळं ते लोक काही क्षणासाठी थांबले. तेव्हा त्यांचा एक छोटा मुलगा लाडूसाठी हट्ट करू लागला. लाडूसाठी तो रडूच लागला. त्याची आई म्हणाली, आपल्या नशिबात असं जेवण कुठं असेल? ब्राह्मणांनी जेवल्यावर उरलं सुरलं असलेल्या पत्रावळ्या बाहेर फेकल्या तेव्हा त्याच्यावरचं उष्ट आपण जेवायचं. पण तो मुलगा काही रडायचं थांबेना. तेव्हा श्रीखंडी समोरून आला. त्या मुलाच्या रडण्याचं कारण विचारलं. त्याच्या आईने कारण सांगितलं आणि म्हणाली, आज वाड्यात काय आहे? जेवणाचा सुगंध सगळीकडे पसरलाय. श्रीखंडीने सांगितलं, आज पितृभोजन आहे. पैठणच्या ब्राह्मणांना आज वाड्यात जेवण आहे. त्या मुलाने आईला सांगितलं, माझ्यासाठी एक लाडू माग. तेव्हा श्रीखंडी म्हणाला, ब्राह्मणांच्या आधी तुम्हाला जेवायला दिलेलं नाथांना कसं चालेल? तुमची सावलीही अपवित्र मानली जाते. हे सारं एकनाथ ऐकत होते. त्यांनी श्रीखंडीला आवाज देऊन तिथेच थांबायला सांगितलं. ती सगळी मंडळी मनातून खूप घाबरली. एकनाथ महाराज बाहेर आले. ते श्रीखंडीला म्हणाले, त्यांची जेवणाची इच्छा आहे, तेव्हा आधी त्यांना तृप्त होऊ दे. श्रीखंडीने विचारलं, ब्राह्मणांच्या आधी यांना जेवण? एकनाथ महाराज म्हणाले, ब्राह्मणांचा आणि यांचा आत्मा काही वेगळा आहे का? असं म्हणून महाराज त्यांना जेवायला घेऊन गेले. पोटभर जेवून खाऊ घातलं. महाराजांच्या पत्नीनं म्हणजेच गिरिजाबाईंनी आनंदाने जेवण वाढलं. त्यानंतर त्यांनी दुसरं जेवण तयार केलं. संपूर्ण गावात बातमी पसरली. ब्राह्मणांसाठी जेवण बनवलं गेलं, ते अस्पृश्यांना खाऊ घातलं आणि गिरिजाबाई पुन्हा जेवण बनवत आहेत. सर्वजण आपापल्या पद्धतीने विचार करू लागली. काही ब्राह्मणांनी लोकांना भडकवलं. एकनाथांनी जे केलं ते ब्राह्मणांचा अपमान आहे. आपल्यासाठी आता जेवण बनत आहे म्हणजे आपण त्यांनी जेवल्यानंतर जेवायचं, हे योग्य नाही. या अपमानाचा बदला घेतला पाहिजे. ब्राह्मणांनी मंडळ बोलावलं. पूर्ण गाव एका बाजूला झाला. एकनाथांच्या घरी कोणीही पितृभोजनासाठी जेवायला जाणार नाही असं ठरलं. त्यांचं पितृ नाराज होतील. मग एकनाथ महाराजांना महत्त्व ब्राह्मणांचं महत्त्व कळेल. काही ब्राह्मण एकनाथ महाराजांच्या घराबाहेर उभे राहिले, जेणेकरून कोणीही आत जाणार नाही. तिकडे गिरिजाबाईंनी जेवण बनवलं. एकनाथजी विचार करत होते, हे ब्राह्मण कोणालाही आपल्या घरी जेवायला येऊ देणार नाही. आता काय करायचं? ते उदास झाले. त्यावेळेस श्रीखंडीने येऊन उदास होण्याचं कारण विचारलं. ते म्हणाले, आज पितृभोजन आहे, पण एकही ब्राह्मण आपल्याकडे जेवायला यायला तयार नाही. आता काय करायचं? श्रीखंडीने सांगितलं, हे तुम्ही काय सांगताय? पितृभोजन सुरू झालं.
त्यांनी येऊन पाहिलं तेव्हा त्यांना दिसलं की त्यांचे आजोबा पणजोबा जेवायला आले आणि इतरही अनेक पितृ आले होते. महाराजांच्या दाराबाहेर जे ब्राह्मण होते त्यांना श्लोक बोलल्याचा आवाज ऐकू आला. ते चकित झाले. आपण कोणाला आत जाऊ दिलं नाही, मग आवाज कुठून येतोय? त्यांनी आत डोकावून पाहिलं. आतमध्ये ब्राह्मणांची भली मोठी पंगत बसलेली दिसली. भोजन सुरू होतं. जेव्हा त्यांनी व्यवस्थितपणे पाहिलं तेव्हा त्यांना कळलं की हे तर आजोबा पणजोबा आहेत. ते ब्राह्मण धावतच गावात पळाले. त्यांनी ही बातमी गावात दिली. त्यांनी सांगितलं की आजोबा पणजोबा सर्व पितृलोक एकनाथांच्या घरी भोजन करत आहेत. गावातील सर्व लोक धावत एकनाथांच्या घरी आले तर सर्व पितृ जेवण करून निघत आहेत. एकनाथजींना निरोप देत आहेत. सगळेजण हे चित्र फक्त पाहत राहिले. अशा प्रकारे ब्राह्मणांनी जेवायला नकार दिल्यावरही खरी पित्र एकनाथ महाराजांच्या घरी जेवायला आली. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.